चाललेली आहे ऊसाची लागण कांड्या हातरायच्या. आणि मी एक ऊसाला एक नवीन प्रोडक्ट औषध म्हणून टाकाय आणले. तर हे आहे इंडिया ॲग्रो भुवस्त्र सुपर. तर आता बघा, मी ही तुम्हाला ही भुवस्त्र आणि ही आहे ग्रो मॅजिक ॲडव्हान्स. आता हे दोन मिक्स करून टाकायला ऊसाला चालू करणार आहे. तर तुम्ही बघा आता कसं टाकते ते. आता हे ग्रो मॅजिक आहे, आता हे पावडर आहे. हे पावडर बघा कशी आहे. आता मी दोन दोन किलोचे दोन पुडे मिसळलेत, 4 किलो. आणि ही 100 ग्रॅमची पुडी आहे. तर आता ही 100 ग्रॅमची पुडी पण ह्यात मिसळलेली आहे. हे छान असं कालवून घ्यायचं. मिक्स केलं मस्त. आता टाकून घेते. एकरभर ऊस आहे, तर ऊसाला वाई थोडं जास्त वापरायचं एकरी. आम्ही 6 किलो आणले आणि ग्रो मॅजिकची एक पुडी. ओके, आता टाकत राहायचं. लागणीत छान अशी गडी बापू तोडून देतात आणि ते हातारतात छान. आणि हो का, मी ही सरी टाकत आली. आपल्याला औषध टाकलेलं दिसणार नाही, हे कसं मातीसारखं आहे ना. आता ही सरी धरली आहे. आता एक डेमोसाठी 2 सऱ्या तशाच ठेवणार आहे पलीकडच्या साईडच्या, त्याला टाकणार नाही. तर रेग्युलर वर वर व्हिडिओ तुम्हाला येत राहतील. आणि ती थांबा. आता ही असं घेतलेलं आहे आणि हो का, हे असं टाकायचं नुसतं. आता ही सगळं हे असं औषध आणि ही असं फेकायचं, सगळं मातीत एकदम मिक्स होतंय असं. आता नॉर्मल असं टाकत जायचं असं. आता हे सगळं मातीत मिसळायचं. अशा प्रकारे हे चाललेलं आहे. चला, आज होती या सगळी. तिकडं आत्या गवार टोपत्यात आणि आबा तिकडं ती दंड राहायला वडायचा, ती वडत्यात. नाही नाही, आपल्याला पण परवडणार. कोथमीरच आमची संपत आली या.
राजू
उद्याच्या दिवस काढली की संपली.
का मग?
कोथमीर उपटाय परवडेल का पाशाचा गडी?
नाही नाही, 100 रुपये तासाने.
होईल ते होईल, हाजरी काय तास भरतील तुला.
बरं आहे राव, म्हणजे तुमचं 100 रुपये तासाने कोथमीर उपटाय, मग आम्ही कुठं जाऊ? <laughs> होय बापू, तुम्हाला काय काम लावू?
हो. रानाची कावला.
नाही नाही, आम्ही कुठं जायचं मग?
तरी आज होईल का बापू? आज होईल?
हे होय.
बापूच काय म्हणतात ऐका का?
झालं.
हा
दोघा बरं बोलत्या, दोघा बरं. पण त्यांना पदशीर बोला, नाही तर आम्ही.
हा पदशीर बोला येतं होय त्यांना. ह्याला एकराची लागण करायची या, सोपं आहे होय. 2 दिवस झालं चालली या.
आणि अजून 2 दिवस जातील.
हो ना?
हा.
मग काय उद्या भिजवायचं हे लक्षात आहे ना? उद्या सोमवार आहे या. <laughs>
इकडूनच कांड्या बुजवायच्या आणि दाराच्या पुढे आपलं लगेच बुजवत राहायचं.
हा नाही बरोबर आहे तुमचं, नाही काय चुकत.
उद्याच दिवस आमच्या इथं भरला पाहिजे.
हो की. आमच्या आत्या गवार टाकतात आकस तुकडं. किती आणली गवार बापू?
अर्धा किलो.
अर्धा किलो.
हो.
अर्धा किलो गवार टाकायची आख्या एकरात. कसं व्हायचंय कवा तोडायची आमच्या आत्या गवार काय जणू. होय आत्या, जेवायचंय कवा? तवर पार चक्कर यायची. हा काय जेवलो नाही आता, 1 वाजली या.
एक वाजली होय.
हो 1 वाजली, 1 वाजली.
आल्या.
तुम्हाला काय वाटलं 12 वय?
मी म्हणलं 12 एक नसेल लागा.
1 वाजली, वाजली म्हणा
नाही, 12:45 वाजली.
12:45.
हा.
मग माझ्या मोबाईल मध्ये चुकीचं आहे काय?
काय माहिती.
हा बा, ह्यांना घेऊ लागा आता, म्हणजे ही उरकल जोपारच्याला ह्यांना.
चला पटापटा असू द्या.
हा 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 आणि
असा काढला एक व्हिडिओ, तुम्हाला आणि नंतर न दाखवीन.
तिथं कांदे नसणारी नाही बरं का आता.
त्या औषध टाकून झालेलं आहे बरं का, थोडंसं राहिलेलं आहे ते ठेवायचे डेमोसाठी. अयो असलं रुततंय रुततंय का नाही ह्यात लय ढेकळं
लयच कडा तोड केलं गोविंदाने.
त्याला कोणी नेलं रे?
पार. काय माहिती मला, काय माहिती, मी नाही बघितलं.
हा. वर होत रे, मोडलं होत या.
नाही तर आता ही बुजवायच्यात कांड्या. तर चला एकंदरीत बुजवूया. हे सगळे बुजवणार आहेत, मी नंतर जाणार आहे घरी. ऊन लागतंय लय बसायला. एवढंच राहिलंय आता, हे सगळं संपलंय अक्क. चला सगळं गटूळ तिथंच आहे, कारण का ते आता पिशव्या संपलेल्या आहेत. कसा वाटला व्हिडिओ तुम्ही सांगा. एकंदरीत एका एकराची लागण झालेली आहे.
वरला कल्ले आणला तुमच्या ती नाही नाही, पण हाणू का ती? बर, माझं झालंय आता, एकच राहिलाय ऊस.